हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय सातवा. अध्यायाचं नाव आहे ज्ञान विज्ञान योग. अठराव्या श्लोक वाचायला सुरुवात करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
माताजी, हो.
श्लोक क्रमांक अठरा. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढे म्हणत आहेत, उदारा सर्व एवेते ज्ञानी तू आत्मा एव मे मतम आस्थितः स हि युक्तात्मा माम एव अनुत्तमां गतिम. निसंशय हे सर्व भक्त उदार आहेत, परंतु जो माझ्या ज्ञानामध्ये स्थित झाला आहे त्याला मी माझ्या स्वतःप्रमाणेच मानतो. माझ्या दिव्य सेवेमध्ये युक्त झाल्यामुळे तो नक्कीच माझी सर्वोच्च आणि सर्वोत्तम लक्ष्याची प्राप्ती करतो. महत्वाचा श्लोक आहे हा. भगवंत यामध्ये अर्जुनाला उपदेश देत आहेत. तर आधी शब्द बघूया. उदारः सर्व एव एते. तर उदारा म्हणजे काय आहेत? उदार आहेत, महान आहेत. सर्व एव एते, तर सर्व म्हणजे आता आपण जी चर्चा केली सोळाव्या श्लोकामध्ये, आर्त, जिज्ञासू, ज्ञानी, आर्त, जिज्ञासू, अर्थार्थी आणि ज्ञानी, हे चारी जे सगळे भक्त आहेत ते उदार आहेत. मात्र पुढे काय म्हटलं आहे? उदार म्हणजे आपल्याला कळलं हे उदार आहेत, महान आहेत, विशाल हृदयाचे आहेत. सर्व म्हणजे हे चारही जण आहेत ते. तर भगवंत परंतु म्हणता आहेत, तर काय म्हटलं आहे? ज्ञानी तू आत्मा एव मे मतम. तर ज्ञानी म्हणजे जो ज्ञानामध्ये स्थित आहे, ज्ञानवान ज्ञानवान आहे तो, तू म्हणजे परंतु, आत्मा एव म्हणजे माझ्याप्रमाणेच, मे मतम म्हणजे माझं मत आहे. तर भगवंत अर्जुनाला सांगता आहेत की सगळेच भक्त उदार आहेत, ज्यांचा मी उल्लेख आत्ताच केला ते, परंतु जो माझ्या ज्ञानामध्ये स्थित झाला आहे, जो ज्ञानी आहे, त्याला मी माझ्या स्वतःप्रमाणेच मानतो.
तर असा ज्ञानी आहे तो जाणतोय काय, पूर्णपणे त्यांनी भगवंतांबरोबरच आपलं संबंध ज्ञान जाणलं आहे. मी कोण आहे, भगवंत कोण आहेत, आणि तो भगवंतांची नित्य युक्त एक भक्ती करतो आहे. जसं सतराव्या श्लोकात आपण वाचतो ना, नित्ययुक्त एक भक्ती. तर अशा प्रकारे तो भगवंतांच्या नित्य भगवत भक्तीमध्ये युक्त आहे. असा व्यक्ती, त्याला मी काय म्हणतायत भगवंत, आत्मा एव मे मतम, तो माझ्या स्वतःप्रमाणेच मी त्याला मानतो. दुसऱ्या वेळीत म्हटलंय आस्थितः, स्थित झालेला स तो, म्हणजे तो जो ज्ञानी आहे तो स्थित झालेला आहे. ही म्हणजे खचितच, निश्चितच, युक्त आत्मा. कशामध्ये तो स्थित झाला आहे? भगवत भक्तीमध्ये तो स्थित झाला आहे. आणि मग भगवंत म्हणतायत माम एव अनुत्तमाम गतिम. तर माम एव म्हणजे माझ्या मते, एव निश्चितच, अनुत्तमाम म्हणजे सर्वोत्तम, गतिम म्हणजे लक्ष. तर अशी माझी तो सेवा करतो आहे, माझ्या दिव्य सेवेमध्ये युक्त झाला आहे, जोडला गेला आहे, आणि म्हणून तो नक्कीच माझी म्हणजेच काय सर्वोच्च आणि सर्वोत्तम लक्ष्याची प्राप्ती करतो. तर वैष्णव आचार्य यासाठी समजवतात की ज्या भावनेने आपण भगवंतांची सेवा करतो तर त्या भावनेच्या अनुसार, त्या भावाच्या अनुसार आपण भगवंतांना आणखीन प्रिय होतो. तर जसजसं आपण जितक्या शुद्ध भावनेने भगवंतांची सेवा करतो, भगवंतांना आपण अधिकच प्रिय होत जातो. तर भगवंत या श्लोकात म्हणतात की मला हे चारही जण, आर्त, जिज्ञासू, अर्थार्थी आणि ज्ञानी, हे चारही प्रिय आहेत. पण हा जो ज्ञानी ज्याचा उल्लेख मी सात पॉईंट सतरा मध्ये आत्ताच केला आहे, तो मला अत्यंत प्रिय आहे. का? कारण बाकीचे तीन जण आहेत ते सकाम भक्त आहेत आणि हा ज्ञानी आहे तो निष्काम भक्ती करतो आहे. त्याला भगवंतांकडून कोणतीच भौतिक गोष्ट नको आहे. <clears throat> तर प्रभुपाद समजवतात, आपण उपदेशामृत ग्रंथ हा श्रील रूप गोस्वामींनी लिहिला आहे, त्याच्याबद्दल काही जणांनी अभ्यास सुद्धा केलेला आहे. तर त्यामध्ये श्रील प्रभुपाद लिहितात की आपली प्रगती आपल्या मनोवृत्तीवर अवलंबून असते. इंग्रजीमध्ये हे वाक्य आहे, advancement in Krishna consciousness depends on the attitude of the follower. तर आपली जी कृष्ण भावनेमध्ये प्रगती जी आहे ती आपल्या ॲटिट्यूडवर म्हणजे मनोवृत्तीवर अवलंबून असते.
तर भक्ती करताना आपला भाव काय आहे तो महत्वाचा आहे. तर श्रील प्रभुपाद प्रवचनामध्ये समजवतात की जो व्यक्ती ज्याला श्रीमद भागवतम, भगवद्गीता यांवर केलेली जी चर्चा आहे, याचा अभ्यास आहे, तो आवडतो आणि जे लोक दृढतेने भक्ती करतायत तर त्यांना निश्चितपणे शुद्ध भक्ती प्राप्त होते. तर या श्लोकात जसं शेव शेव भाषांतरात शेवटी दिलंय ना की जो माझ्या दिव्य सेवेमध्ये युक्त नाही, माझ्या दिव्य सेवेमध्ये युक्त झाल्यामुळे तो नक्कीच माझी सर्वोच्च आणि सर्वोत्तम लक्ष्याची प्राप्ती करतो. तर अनुत्तमाम गतिम, तर अनुत्तम याबद्दल म्हटलं जातं, हे म्हणजे काय आहे, सर्वोच्चम, सर्वात उत्तम. तर असा हा जो भक्त आहे तो पूर्णपणे भगवंतांच्या सेवेत मग्न आहे, तर त्याला भगवान श्रीकृष्णांची प्राप्ती होते. आणि ह्यासाठी भगवंत दुसऱ्या ओळीत तिसरा शब्द ही ही ह्या म्हणतायत. ही म्हणजे काय, निश्चितच. तर असा हा जो भक्त आहे तो भगवान श्रीकृष्णांना संतुष्ट करण्यासाठीच तो भगवंतांच्या दिव्य सेवेमध्ये युक्त असतो. भगवंत म्हणतात ना, माझ्या दिव्य सेवेमध्ये युक्त. तर भगवंतांच्या दिव्य सेवेमध्ये युक्त होण्याच्या मागे या ज्ञानी व्यक्ती जो आहे, ज्याचा उल्लेख भगवंतांनी आत्ताच केला आहे, तो कशासाठी भगवंतांची सेवा करतो आहे? ध्येय एकच आहे, मला भगवंतांना संतुष्ट करायचं आहे. त्याला स्वतःला कोणतीच भौतिक लाभप्राप्तीची इच्छा नाही. तर इतक्या प्रेमाने जेव्हा व्यक्ती भगवंतांची भक्ती करतो तर मग काय आहे, भगवंत त्याला स्वतःलाच देऊन टाकतात. जसं भगवंत म्हणतात ना की तो नक्कीच माझी प्राप्ती करतो, म्हणजे मलाच तो प्राप्त करतो. तर खूप हे महत्वाचं आहे. तर भगवंत इतके कृपाळू आहेत की त्यांनी आपण सगळ्या जीवांनी जेव्हा इच्छा केली की भगवंत आम्हाला तुमच्यापासून वेगळं होऊन स्वतंत्र होऊन स्वामी बनायचं आहे, उपभोग घ्यायचा आहे, तेव्हा भगवंतांनी आपल्या सगळ्या जीवांसाठी हे भौतिक जगत बनवलं, सर्व सुविधांनी पूर्ण असं भौतिक जगत दिलं आणि आपल्याला इथे इंद्रिय तृप्ती करण्यासाठी शरीर हवं म्हणून भौतिक शरीर सुद्धा दिलं. तर हे सगळं भगवंतांनी दिलेलं आहे. आणि जे लोक भगवंतांकडे काही भौतिक इच्छेने सुद्धा येतात, जसं आपण वाचलं की आर्त, जिज्ञासू आणि अर्थार्थी आहेत, ते सकाम भक्त आहेत, म्हणजे त्यांना काहीतरी भौतिक इच्छा आहे, भगवंतांकडे ते त्यासाठी येत आहेत, तर त्यांना सुद्धा भगवंत भौतिक गोष्टी आहेत ते तर देतातच, पण त्याच्याबरोबरच भगवंत त्यांना सत असत विवेक बुद्धी देतात. काय चांगलं काय वाईट हे ओळखण्याची बुद्धी सुद्धा देतात. तर असे हे जे चार प्रकारचे लोक आहेत, पुण्यात्मा आहेत, ज्यांचा उल्लेख सोळाव्या श्लोकात केला आहे, तर त्यांची जरा एकदा उजळणी करूया आपण. आर्त आहेत म्हणजे ते पीडित आहेत, म्हणजे आपल्या दुःखांपासून त्यांना सुटका हवी असते. जिज्ञासू आहेत, त्यांना आत्मा आणि शरीर, भौतिक गोष्टी, जड तत्व यांच्याविषयी जाणण्याची उत्सुकता असते. अर्थार्थी म्हणजे धनाची इच्छा करणारा. आणि ज्ञानी म्हणजे काय, ज्याने जाणलंय की मी आत्मा आहे, मी भगवंतांचा अंश आहे, भगवंत माझे स्वामी आहेत, संबंध ज्ञान त्यांनी जाणलेला असा हा ज्ञानी. तो जाणतो मी कोण, भगवंत कोण, माझा भगवंतांचा काय संबंध आहे आणि माझं कर्तव्य काय आहे, हे सगळं जाणून हा ज्ञानी आहे. तो आपले स्वामी भगवान श्रीकृष्ण यांची अतिशय दृढतेने, प्रेमाने रोज भक्तिमय सेवा करत मग्न राहतो. तर ह्यामध्ये वैष्णवाचार्य एक लक्षात आणून देतात की जी आपण नेहमी ज्ञानयोगी ज्ञानयोगी याची चर्चा करतो, हा, तर त्यामध्ये चर्चा केलेला जो ज्ञानी आहे तो कसा आहे, शुष्क ज्ञानी आहे. शुष्क म्हणजे कोरडा ज्ञानी आहे, जो काय वैदिक शास्त्राचा अभ्यास करतो, स्वतःलाच तर्क वितर्क करून स्वतःनेच त्या श्लोकांना अर्थ लावण्याचा प्रयत्न करतो. तो कधीच अधिकृत गुरु शिष्य परंपरेतून श्रवण करत नाही, पण वैदिक शास्त्र वाचतोय त्यामुळे त्याला कळलंय की मी आत्मा आहे, मी म्हणजे हे भौतिक शरीर नाहीये, या भौतिक जगतात खूप सारी दुःख आहेत आणि परमसत्य म्हणजे ही ब्रह्मज्योती आहे असं तो म्हणतो. आणि या ब्रह्मज्योतीवर मला ध्यान करायचं आहे आणि त्या ब्रह्मज्योतीत मला विलीन व्हायचं आहे आणि या सगळ्या भौतिक जगतातल्या दुःखांपासून मला शांती प्राप्त करायची आहे. असे सगळे ध्येय असलेला ज्ञानयोगातला ज्ञानी तो कसा असतो, शुष्क ज्ञानी. तर तो ज्ञानी आहे तो वेगळा. तर आपण पुन्हा हे जे ज्ञान घेतलंय की आर्त, जिज्ञासू आणि अर्थार्थी हे तीन प्रकारचे लोक आहेत, ते काय करता आहेत, सकाम भक्त आहेत. पण जो चौथ्या प्रकारातला ज्याच्या ज्याला ज्ञानी म्हटलं आहे तो कसा आहे, त्याने भगवंतांबरोबरचा आपला संबंध जाणून घेतला आहे आणि तो मोठ्या प्रेमाने, तत्परतेने भगवंतांच्या भक्तिमय सेवेत मग्न राहतो. तो भगवंतांकडे कोणतीच भौतिक गोष्ट मागत नाही. जसं आपण सात पॉईंट सतरा मध्ये बघितलं, तो काय करतो आहे, नित्ययुक्त एक भक्ती अशी तो करतो आहे.
आणि आपण आताच या अठराव्या श्लोकाच्या भाषांतरात वाचलं की भगवंत म्हणतात असा ज्ञानी भक्त आहे तो निश्चितच माझी प्राप्ती करतो, तर तो भगवान श्रीकृष्णांची प्राप्ती करतो.
तर या अठराव्या श्लोकाचे शब्द आणि अर्थ आपण समजून घेतले आहेत. उद्याच्या भागात या अठराव्या श्लोकावरील श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली गीताभूषण टीका आहे ती आपण वाचणार आहोत. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.